भुसावळ तहसील आणि महसूल विभागातले कर्मचारी संपावर, संपामुळे शुकशुकाट. भुसावळ तहसील आणि महसूल विभागातले कर्मचारी संपावर, संपामुळे शुकशुकाट. दूध दर कपातीच्या विरोधात पंढरपूरमध्ये उबाठा गट आक्रमक, पंढरपूर कुर्डुवाडी मार्गावर रास्ता रोको. घरावर झालेल्या हल्ला प्रकरणी अहमदनगरमधील निर्मळ पिंपरी इथले ग्रामस्थ आक्रमक, नगर मनमाड मार्गावर रास्ता रोको. पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन, महोत्सवात एकाच वेळेला पाच हजार मुलांना गोष्ट सांगण्याचा विश्वविक्रम. आरक्षणाच्या मागणीसाठी चाळीसगावमध्ये धनगर समाज आक्रमक, मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. केंद्रीय पथकाकडनं चाळीसगावमधील दुष्काळग्रस्त भागाची पाहणी, मक्याच्या पिकांची केली पाहणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये खिचडी बनवण्याची नोंद, एमजीएम विद्यापीठात बनली साडेसहा हजार टन खिचडी. नांदगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण, संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडत येवला नांदगाव रस्त्यावर केला रास्ता रोको. सांगलीमध्ये अवकाळी पावसामुळे सोळा हजार पाचशे एकोणसाठ हेक्टर पिकांचं नुकसान, सर्वाधिक फटका फळ पिकांना. पेणमधील रावे गावातील सहलीला गेलेल्या मुलांच्या बसला अपघात, मोठा अनर्थ थोडक्यात टळला. एमआयडीसी होऊ नये म्हणून fadnavis आंचा उदय सामंतांवर दबाव, रोहित पवार यांचा आरोप. शेतकरी आणि कष्टकऱ्यांनी काढलेला बिऱ्हाड महामोर्चा मालेगावमध्ये, हजारो आदिवासींचा नंदुरबार ते मुंबई पायी प्रवास. पेणमध्ये शालेय सहलीसाठी गेलेल्या एसटी बसचा अपघात, चाळीस विद्यार्थी थोडक्यात बचावले. जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी मुंबईतल्या जे जे रुग्णालयात आंदोलन, रुग्णालयातले कर्मचारी झाले सहभागी. दुष्काळग्रस्त बीड जिल्ह्यामध्ये केंद्रीय पथक पाहणीसाठी दाखल, बांधावर जात शेतकऱ्यांशी संवाद साधत चारा टंचाई आणि पाणी टंचाईचा घेतला आढावा. शिर्डीतल्या साई मंदिर परिसरात प्रशासकीय कामासाठी जाताना ग्रामस्थ आणि भाविकांना ओळखपत्र दाखवूनच दिला जाणार प्रवेश, हायकोर्टानं सुरक्षेबाबत दिलेल्या आदेशानंतर खबरदारी.